इथून धरण आपलं
हे आमचे बी फोटो घ्या. हे तुम्हाला याच्यावरून समजते पाणी किती होतं तिथपर्यंत.
नंतर कोलरी शिवार आलं. कोलरी शिवार झाल्यानंतर धरण बांध नदीचे जे आपले हा नाही नाही परंपराचे बांध होते.
काय फुटलं? म्हणलं का ते आपली माती नाला बांध असतात ते
नाही ते परंपराचे बांध टाकले ते.
गाव रस्ते आले सगळे जवळपास, गाव त्या गाव त्या गाव.
हा, अजून पाणी वाढलं.
धरण भरलेलं असलं की हे सांडवा चालूच राहणार आहे, राहणार साहेब.
नाही, अजून माझ्या खोलीत जर फुटल्याची कोणती पातळी वाढ लेडीज जाता तिथून कामाला त्यातून पाण्यातून जात. तुम्हाला दाखवलं मग. लेडीज कार्यालय लेडीज पूर्ण.
संदीप संदीप
आणि येऊन जा.
हो काका, सरकार मागे, सरकार मागे.
नाही, गावाले कोणाचं पूर्ण जमीन आहे.
काका काका काका, कोई आपको देवा, कोई आपको देवा.
नाव द्यावं लागेल.
नैसर्गिक आपत्तीनं नुकसान झालं असेल तुमच्या पिकाचं किंवा जमिनीचं, या दोन फळबागात सगळं त्याच्यामध्ये पीक म्हणल्यावर सगळं झालं. आणि त्याच्यामध्ये फळबागासाठी वेगळे निकष आहे. जाऊन पहा, जर कोणाचं ओपलं असेल तर ते दुरुस्त केलं जाईल. पण आता हे असं काही सांगता येत नाही नेमका कोणाचा गट नंबर. थोडी काळजीपूर्वक करा.
प्रसिद्ध पण करून घेऊ गावामध्ये.
प्रसिद्ध करा, चावडी वाचन घ्या ना. आपल्या नियमाप्रमाणे आपण चावडी वाचन घेतो, होत नाही बऱ्याच वेळा.
करून घेऊ.
आणि मग तुम्हाला ते उत्तर आम्ही नाही देऊ शकत. आता ही तुमची जबाबदारी आहे, चांगलं करून घ्यायची. बीडीओ साहेब आपले ग्रामसेवकाला सांगा. आणि खर्चून गेलेल्या जमिनीची व्यवस्थित पंचनामे. तुमचे जे अनुभव असतात, पण आमचा 30-35 वर्षाचा जो अनुभव आहे, एक तर तुमचे तलाठी आणि मंडळ आहे, या लोकांना स्पष्ट शेगावचे काही गाव आहेत नाही, किती मंडळ आले?
तो मोबाईल वाले बळ बळ बळ.
आपले 8 तारखेला 11 मंडळामध्ये
11.
काय परिचय द्या, सांगा.
जिल्हा माहिती आहे.
डॉक्टर देशमुख.
घ्या घ्या तिकडे
या लवकर. मी शेतकऱ्याला भेटायला आलो, हार
या वाचू आता बाजूला व्हा ना, बाजूला त्यांचं उद्या.
कसे येतात ते?
लावा ना.
हे हॉटेलमध्ये पाणी गेलं.
बरोबर.
हॅलो, हो आहे ना सोबत.
भाऊ, आपण आज नुकसान भागाची पाहणी केली आहे, काय सूचना दिली अधिकाऱ्यांना?
हे बघा, 7 जुलै रोजी खामगाव तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेल्या, फळबागांचं नुकसान झालं, शेतीमध्ये या ठिकाणी लोकांचे कोणाचे ठिबक असेल, स्प्रिंकलर असतील ते सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेत. अनेक विहिरीसुद्धा नदी काठावरच्या त्या ठिकाणी या पावसापुरामुळं त्या ठिकाणी खचल्यात. आज या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या दिवशी 8 तारखेला आपले स्थानिक आमदार आकाशदादा फुंडकर यांनी सगळ्या भागाची पाहणी केली, पण त्यांना अधिवेशन आणि तुम्हाला माहिती आहे विधान परिषदेचं मतदान ते केलं. मीही माझं त्या ठिकाणी त्रिपुरामध्ये दौरा होता तो आटपून आज या ठिकाणी आलो असताना हे सगळं पाहिलं. आज अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि संपूर्ण अधिकाऱ्यांना व्यवस्थित याचे पंचनामे करण्याच्या संदर्भातल्या सूचना आम्ही त्या ठिकाणी गेल्या. खरडून गेलेल्या जमिनी असतील, वाहून गेलेली काही त्या ठिकाणी पिकं असतील, शेतीमध्ये साचलेलं पाणी असेल, विहिरी त्या खचलेल्या असतील, गावामधल्या काही घरांमध्ये पाणी गेलं असेल, कुटुंब विस्थापित झालेले असतील, तर जे जे लोक शासकीय निकषाप्रमाणे मदतीला पात्र आहेत त्यातला एकही व्यक्ती किंवा एकही शेतकरी सुटता कामा नये अशा प्रकारच्या सक्त सूचना आज आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि पंचनाम्याची काही कामं झालेली आहेत, काही अजून पंचनामे शेतकऱ्यांचे बाकी आहेत. लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्याच्या संदर्भातसुद्धा आम्ही बोललेलो आहोत.